गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स यांच्या वतीने IFB Point Living Kitchen and Laundry या दुकानाचं उद्घाटन आज चकोते group of industries, Ganesh bakery नांदणीचे chairman Annasaheb Balasaheb Chakote व गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्सचे मालक सुहास शिंदे यांच्या हस्ते या नवीन दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. इचलकरंजी शहरात इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायच्या म्हटलं तर ग्राहकांची पहिली पसंती असते ती गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स. गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये fridge, washing machine, TV, mobile व घरी असणारे अन्य इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळतात. आजपर्यंत इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायची म्हटलं की नागरिकांची पहिली पसंती असते ती गुरुकृपाला. आज गुरुकृपा फॅमिलीमध्ये इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा लाईव्ह डिस्प्ले 1000 स्टॉकमध्ये उपलब्ध असणाऱ्या IFB brand हा सुरू करण्यात आला आहे. आज याचं उद्घाटन चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आणि गणेश बेकरी नांदणीचे चेअरमन अण्णासाहेब चकोते यांच्या हस्ते करण्यात आलं व दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्सचे मालक सुहास शिंदे बोलताना म्हणाले की आजपर्यंत ग्राहकांना जे लागेल ते गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्सनं दिलं आहे आणि इथून पुढेही देत राहील. प्रत्येक सणासुदीला नागरिकांना चांगल्या ऑफरही ठेवण्यात आल्या होत्या, इथून पुढेही ठेवल्या जातील. या IFB brand शॉपिंगमध्ये ग्राहकांना नामांकित कंपनीचे fridge, washing machine, AC, oven हे उपलब्ध केलं जाते. तरी या दुकानाला ग्राहकांनी अवश्य भेट द्यावी असंही आवाहन केलं. यावेळी अण्णासाहेब चकोते बोलताना म्हणाले, इचलकरंजी शहरातील कोणत्याही ग्राहकाला इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करायची असेल तर त्याची पहिली पसंती ही गुरुकृपा असते. गुरुकृपा यांनी आज ग्राहकांना अनेक अशा भरघोस सूट दिल्यात, त्यामुळे प्रत्येक घरात आज गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समधील वस्तू पाहायला मिळतात व गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्सकडून प्रत्येक सणासुदीला ग्राहकांसाठी ज्या ऑफर्स ठेवल्या जातात त्याचंही त्यांनी कौतुक केलं. इथून पुढे प्रत्येक सणाला अशाच ऑफर सुरू ठेवाव्यात असंही आवाहन केलं. त्यामुळे ग्राहकांना कोणतीही वस्तू घेणं हे सोयीस्कर होतं. या उद्घाटनाला अण्णासाहेब चकोते, सुहास शिंदे, बाबासाहेब घुनके, अंकुश पोळ यांच्यासह गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्सचे सर्व कर्मचारी व ग्राहक, शिंदे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुष्पा पाटील यांनी केलं. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.